आयुष्याचे धडे गिरवताना. मूळ लेखिका सुधा मूर्ती. अनुवाद लीना सोहोनी. उपवास. ओरिसा राज्य फार निसर्गरम्य आहे. निळाभोर नीलाद्री पर्वत, महानदीसारख्या सुंदर नद्या आणि मन मोहून टाकणारी जंगलं येथे आहेत. येथे ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाची उदयगिरी, धावलीसारखी सुप्रसिद्ध स्थळेही आहेत. सर्वात मोठं चिल्का हे खाऱ्या पाण्याचं सरोवर येथे आहे. जगन्नाथची रथयात्रा, पुरी याही प्रेक्षणीय गोष्टी येथे आहेत. दाया नदीच्या काठी घडलेलं कलिंगाचं घनघोर युद्ध तर कुणीही विसरू शकत नाही. आजही आपण पर्वतावरील अशोकाचा शिलालेख वाचला की या कलिंगाची किंवा आजच्या ओरिसाची थोरवी आपल्या लक्षात येते. परंतु या सर्व नैसर्गिक समृद्धीला एक काळी किनार आहे आणि ती म्हणजे ओरिसातील 18 विश्व दारिद्र्यात राहणारी जनता, विशेषतः येथील आदिवासी. येथे एका आडभागी असलेल्या खेड्यात माझं काम चालू होतं. आम्ही तेथील मुलांसाठी शाळा बांधत होतो. हा परिसर नितांत सुंदर होता. सगळीकडे हिरवीगार झाडी आणि त्या सौंदर्यात भर टाकण्यासाठी तेथे एक तळंसुद्धा होतं. या गावात जाण्यासाठी व्यवस्थित अशी पक्की सडकच नव्हती. कदाचित त्यामुळेच गावचं नैसर्गिक सौंदर्य अबाधित राहू शकलं होतं. एक दिवस मी कामासाठी त्या खेड्यात गेले असता मुसळधार पाऊस पडण्यास सुरुवात झाली. अशा भागात एकदम इतका जोरदार पाऊस सुरू झाला की जंगलातून बाहेर पडणं कठीण होऊन बसतं. शिवाय तो पाऊस असा किती वेळ पडत राहील हेही कुणी सांगू शकत नाही. माझ्याबरोबर एक दुभाष्या होता. त्याला उरिया आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषा येत होत्या. तो मला माझ्या कामात मदत करत होता. पाऊस थांबेपर्यंत आपण इथल्या जवळच्याच झोपडीत आश्रयाला थांबावं असं त्यानं मला सुचवलं. मग जवळच्याच वस्तीतल्या पहिल्याच लहानशा झोपडीत आम्ही शिरलो. झोपडी अगदी छोटी होती. गवतानं शाकारलेलं छप्पर आणि मातीच्या भिंती. जमीनही मातीचीच होती. आत शिरताच माझ्या लक्षात आलं, एकाच खोलीचे दोन भाग करण्यात आले होते. पुढच्या भागाचा वापर दिवसा बसण्या-उठण्यासाठी होत असावा आणि रात्री झोपण्यासाठीही हीच खोली. आतल्या भागात स्वयंपाकघर होतं. त्या झोपडीच्या मालकानं बाहेर येऊन आमचं स्वागत केलं. त्यानं आम्हाला बसण्यासाठी एक चटई अंथरली. झोपडीच्या समोरच तळं होतं. पावसाचं पाणी तसंच आजूबाजूच्या परिसरात जमा झालेल्या पाण्याचे लोट त्या तळ्याला जाऊन मिळत होते. नजर खिळवून टाकणारं दृश्य होतं हे. घड्याळाची टिकटिक ऐकू येत असली तरीसुद्धा काळ त्या ठिकाणी निश्चल होऊन थांबून राहिला असावा असं वाटत होतं.
त्या झोपडीत राहणाऱ्या जोडप्याचं बाळ रडत होतं. त्याला शांत करण्यासाठी त्याची आई गाणं म्हणत होती. ते बाळ आणि आई आतल्या भागात होते. जरा वेळानं माझ्यासोबत आलेला दुभाषी कंटाळला. तो म्हणाला, मी जरा बाहेर चक्कर मारून तासाभरात परत येतो. या इतक्या मुसळधार पावसात कुठे चालला आहात तुम्ही? मी विचारलं. जवळ एक दुकान आहे, तिथे जाऊन येतो, असं म्हणून तो गेला. मी त्या घरात पाहुणी होते, तेव्हा मला काहीतरी खायला प्यायला देऊन माझा पाहुणचार करावा अशी त्या झोपडीच्या मालकाची इच्छा होती. भारतीय परंपरेनुसार तुम्ही कितीही गरीब असलात तरी जर पाहुणा घरी आला तर त्याचा आदर-सत्कार करणं हे तुमचं कर्तव्यच असतं. तैत्तिरीय उपनिषदात म्हटलंच आहे, अतिथी देवो भव. म्हणजेच पाहुण्यांच्या रूपानं देवच आपल्या घरी येतो. त्यामुळे त्याची यथोचित सेवा करण्यासाठी आपल्याला कितीही कष्ट पडले तरी चालतील. या झोपडीचा मालकही याला अपवाद नव्हता. आम्हाला दोघांनाही एकमेकांची भाषा येत नव्हती. मग त्यानं मोडक्या तोडक्या हिंदीत मला विचारलं, चाय? मी चहा किंवा कॉफी काहीच घेत नसल्यामुळे मी नकार दिला. मग जरा वेळानं त्यानं चाचरत मला दूध घेण्याविषयी विचारलं. खरंतर मी दूधही सहसा घेत नाही, पण त्याचा भाव, ती आपुलकी मला जाणवली म्हणून मी मान हलवून होकार दिला. मग तो घराच्या आतल्या भागात जाऊन आपल्या पत्नीशी उरिया भाषेत बोलू लागला. या बाई इतक्या दुरून मोठ्या शहरातून इकडे आल्या आहेत. आपल्या गावच्या मुलांना शिकता यावं म्हणून त्या इथे शाळा बांधत आहेत. आता पाऊस तर बराच वेळ थांबणार नाही. त्यांना पेलाभर दूध दे. त्या आपल्या पाहुण्या आहेत. मी लहानपणीच घरातच संस्कृत शिकले. मला उत्तम संस्कृत येत असल्यामुळे मला बऱ्याच भारतीय भाषा समजतात. मला उरिया भाषा अस्खलित बोलता जरी येत नसली तरी ती मला चांगली समजते. परंतु मी माझ्यासोबत दुभाषी घेऊन आल्यामुळे त्या घरच्या यजमानास वाटलं असणार, या बाईंना उरिया समजत नाही. आपल्या पतीचं बोलणं ऐकून ती घरची बाई फार चिडली. ती म्हणाली, बाळ केव्हापासून रडतंय. हा सतत कोसळणारा पाऊस आणि याचं रडणं दोघांची जणू जुगलबंदीच चालू आहे. मग ती रागानं पुढे म्हणाली, या बाईंचे केवढे केस पिकलेले दिसतात, तरी त्यांना एवढं साधं कळत नाही. आपण गरीब आहोत, शिवाय आपल्या पदरात मूल आहे.
घरात केवळ एक पेलाभर शेळीचं दूध शिल्लक आहे. तेही मी बाळासाठी ठेवलंय. या गावात हे एवढंसं दूध मिळवण्यासाठीपण मला केवढे काबाडकष्ट करावे लागतात. या बाईंना चहा हवा असेल तर मी तो दोन चमचे दूध टाकून चहा करून देईल. त्यांना मासे खायचे असतील तर मी तळ्यातून मासे पकडून आणून रांधून वाढील. त्यांना पालखा, पालखा म्हणजे शिळ्या भातात पाणी घालून बनवलेलं गरीब लोकांचं पक्वान्न, तो खायचा असेल तर देईल. पण त्यांनी दुधासारखी इतकी महागडी गोष्ट मागायला नको होती. त्यावर तो यजमान आजीजीनं आपल्या पत्नीला म्हणाला, अगं, असं उर्मटपणे बोलू नको. तू खरी अशी नाहीस. तू तर मायाळू आहेस. नशिबानं त्या बाईंना आपली भाषा कळत नाही म्हणून बरं. त्या पावसात अडकल्या होत्या म्हणून आपल्या घरी आल्या. नाहीतर त्या भुवनेश्वरला निघून गेल्या असत्या. त्यांचं आजचं काम संपलेलं नाही. त्यांच्याबरोबर आलेल्या दुभाष्यानं मला सांगितलं की त्या शाकाहारी आहेत. त्या मासे खात नाहीत. त्यांना पालखा खायची सवयही नसणार. दुर्दैवानं त्या चहापण घेत नाहीत. त्यांना नुसतंच पाणी कसं द्यायचं? आणि दुसरं तरी आपण काय देणार? आपल्याकडे फक्त दूधच आहे. पण अगं, आपण घरी आलेल्या पाहुण्याचा पाहुणचार नको का करायला? तू असं का करतेस? तू एक काम कर. जे काही दूध आहे त्यात तेवढंच पाणी घालून उकळ आणि बाळाला आणि त्या पाहुण्या बाईंना अर्धं अर्धं दे ना. झोपडीत शांतता पसरली. पलीकडच्या भागात चालू असलेलं संभाषण ऐकून मला प्रचंड धक्का बसला होता. मी खूप अस्वस्थ झाले होते. थोड्याच वेळात यजमान माझ्यासाठी एका लहानशा पेल्यातून दूध घेऊन आला. त्यावेळी मला पहिल्यांदाच जाणीव झाली, जर घरी आलेल्या पाहुण्यानं भलत्यासलत्या गोष्टीची मागणी केली तर ती पुरी करणं आपल्यासारख्या गरीब देशातल्या यजमानाला किती जड जातं. जर पाहुण्याला काही महागड्या श्रीमंत सवयी असल्या तर बिचाऱ्या यजमानाची केवढी पंचाईत होऊन जाते. माझं त्यांच्या घरातील परिस्थितीबद्दलचं अज्ञान आणि त्यांचा आग्रह या दोन्हींमुळे मी त्यांच्या घरी दूध प्यायला तयार झाले होते. पण एका तान्ह्या बाळाच्या तोंडचं दूध मी काढून घेत आहे याची मला खरोखरच कल्पना नव्हती. मला स्वतःचीच लाज वाटली. पण मांसमच्छी खाणं तर कोणत्याही परिस्थितीत मला शक्यच नव्हतं. मग आता काय करावं?
काही मिनिटातच जवळच्या दुकानातून पान खाऊन माझा दुभाष्या परत आला. मग मी त्याला सांगितलं, या घरच्या लोकांना सांगा आज माझा उपवास आहे. मी दर बुधवारी उपवास करते. पण आज बुधवार आहे हे मगाशी माझ्या लक्षात नव्हतं. बुधवारी मी पाण्याशिवाय दुसरं काहीही घेत नाही. त्याला सांगा मला दूध नको, प्लीज. माझं बोलणं ऐकून तो दुभाष्या बुचकळ्यात पडला. कारण सकाळीच नाश्त्यासोबत दूध घेताना त्यानं मला पाहिलं होतं. पण तरीही त्यानं माझा निरोप त्यांना सांगितला. त्यावर तो यजमान म्हणाला, पण बुधवारी तर कोणीच उपवास करत नाही. लोक सोमवारचा, गुरुवारचा, शुक्रवारचा आणि शनिवारचा उपवास करतात. पण बुधवारी का उपवास करता तुम्ही? मग मी म्हणाले, मी बुधवारी बुद्धांचा उपवास करते. मी त्यांच्या घरी काहीच खाणार पिणार नाही म्हणून त्या यजमानाला वाईट वाटलं. पण त्यानं त्याला जे शक्य होतं ते केलं होतं हे समाधान त्याला मात्र होतं. त्या दिवसानंतर मी कुठेही गेले तरी चहा, कॉफी किंवा दूध यातलं काहीच घेत नाही. ऑडिओ आवडल्यास पुस्तकांचे अंतरंग या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या सगळ्याच ऑडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. Thanks.